मी सुनील पिंपळकर, शासकीय मेडिकल कॉलेज संघर्ष समितीचा मी अध्यक्ष आहे. आता मी इथे नांदगाव चौकामध्ये उभा आहे. आता मी लोकांना विचारतो आहे की जे हिंगणघाटला मेडिकल कॉलेज शासनाने डिक्लेअर केलं, आता ते हिंगणघाट आणि जाम या दोन जागा शासनाच्या लक्षात आलेल्या आहे. तेव्हा आता मी लोकांना विचारतो, लोकांची व्ह्यू घेतो आहे की हे मेडिकल कॉलेज आता लोकांना कुठे पाहिजे? हे हिंगणघाटमध्ये जे सँक्शन झालं मेडिकल कॉलेज आहे, तुम्ही लोकांचे व्ह्यू घेतो आहे की हे जे मेडिकल कॉलेज हिंगणघाटमध्ये सँक्शन झालं आहे, तर ते तुम्हाला हिंगणघाटमध्ये पाहिजे की जाममध्ये, आपला जाममध्ये पाहिजे?
आम्हाला हिंगणघाटमध्ये पाहिजे.
तुम्हाला
हिंगणघाट एरियामध्ये पाहिजे,
हिंगणघाटमध्ये पाहिजे.
हिंगणघाटमध्ये पाहिजे.
हिंगणघाटमध्ये कमी 1-2 किलोमीटर पाहिजे.
कारण ऑप्शन आहे,
हिंगणघाटमध्ये पाहिजे.
हा बस.
हां
गावामध्ये जागा नाही, हिंगणघाटमध्ये जागा आहे का? पण हा परिसर हिंगणघाटात
हां, हिंगणघाटमध्ये जागा आहे, मेडिकल सगळ्या दवाखान्याच्या मागे आहे जागा तिथे.
आहे का? ठीक, तेवढी जागा असेल तर ठीक आहे ना, मग चांगली गोष्ट आहे.
हां हां, हिंगणघाटमध्ये पाहिजे.
आपल्या हिंगणघाट पाहिजे.
हिंगणघाटमध्ये
म्हणजे हिंगणघाट हे बेस्ट ऑप्शन आहे, कारण जामला का नाही पाहिजे?
जाम आम्हाला खूप लांब पडते.
जाम तुम्हाला खूप लांब पडते, आउट एरिया आहे.
लांब पडते. आम्हाला हिंगणघाटले पाहिजे आणि नांदगाव मौजा पाहिजे.
हां
ताकी आम्हाला इथं बस स्टँडची सुविधा आहे, सर्व आहे, ऑटो आहे, सर्व आहे.
हां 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 हां, बरोबर आहे.
या ठिकाणी जाण्यायेण्याची व्यवस्था
तर तुम्हाला हे मेडिकल कॉलेज हिंगणघाटमध्ये झालं पाहिजे.
हिंगणघाटमध्येच व्हायला पाहिजे, कारण 1.5 लाख लोकसंख्येचं गाव आणि महत्त्वाचं राष्ट्रीय महामार्गावर असलेलं गाव, इथं लोकांसाठी दुसरी आरोग्याच्या बाबतीत सुविधा नाही आहे.
हां हां हां,
त्याच्यामुळे हे मेडिकल कॉलेज हिंगणघाटला होणं फार गरजेचं आहे
फार गरजेचं आहे. म्हणजे हे मेडिकल कॉलेज हिंगणघाटला होणं खूप
आणि प्रशासनाने याची दखल घ्यायला पाहिजे.
आवश्यकता आहे, आवश्यकता आहे.
गरजेचे आवश्यकता आहे, कारण हिंगणघाट हे केंद्रबिंदू आहे पूर्ण, आणि हे मेडिकल कॉलेज शासनाने हिंगणघाटसाठीच केलेलं आहे, मौजा हिंगणघाट दिलेलं आहे.
हो हो हो.
त्यामुळे हे मेडिकल कॉलेज हिंगणघाटमध्ये व्हायला पाहिजे, याची सगळ्या जनतेची इच्छा आहे.
हिंगणघाटला
बरोबर आहे, बरोबर आहे की मेडिकल कॉलेज हे हिंगणघाटमध्ये, कारण हिंगणघाटची 1.5 ते 1.75 लाख म्हणजे जनसंख्या आहे आणि जवळजवळ 1.25 लाखाच्या वरती मतदान आहे आणि तुम्ही सगळे मतदान करणारे आहात. तुम्ही गव्हर्नमेंटची जागा पण आहे इथे, त्याच्यामुळे हे मेडिकल कॉलेज हिंगणघाटमध्येच व्हायला पाहिजे.
इथं गव्हर्नमेंटची जागा बी आहे. हो,
तर आणि या एरियामध्ये व्हायला पाहिजे, 1-2 किलोमीटर चालते, पण हिंगणघाट सोडून कुठे नाही, मौजा हिंगणघाटमध्येच व्हायला पाहिजे.
नांदगावले पाहिजे.
जाम चालणार नाही आम्ही हिंगणघाटच्या परिसरामध्ये, जाम नाही चालणार हिंगणघाटच्या रेडियसमध्ये
जाम चालणार नाही यांना, जाम चालणार नाही तुम्हाला. हां, हिंगणघाटच्या ह्याच्यामध्ये झाला पाहिजे. तर मी स्थानिक आमदार समीर भाऊ कुणावार यांना विनंती करतो आहे जनतेतर्फे की या लोकांनी तुम्हाला विश्वासाने वोटिंग केलेलं आहे, तुम्हाला निवडून दिलेलं आहे. तुम्ही आज दोन रेजिम पूर्ण केले आहे तुमची, आता तिसरी रेजिम तुमची सुरू होणार, तेव्हा या लोकांचा कुठेही विश्वासघात होऊ देऊ नका. यांनी तुम्हाला विश्वासाने वोटिंग केलेलं आहे, तेव्हा या लोकांना विश्वासानेच तुम्ही मेडिकल कॉलेज हिंगणघाटमध्येच द्या, जेणेकरून या लोकांना सगळ्या सुविधा मिळेल. आणि हिंगणघाट जो 40 वर्षापासून असाच बेवारस पडला होता, त्या हिंगणघाटला कुठेतरी चांगलं स्थान मिळेल आणि पूर्ण महाराष्ट्रातच नाही तर देशामध्ये हिंगणघाटचं नाव चांगलं होईल, अलौकिक.
नाव
कारण 40 वर्षापासून इथे कुठल्याच नाही आहे, ज्या दोन कंपन्या होत्या मोत्यामिलच्या त्याही बंद पडल्या, लोक बेरोजगार झाले.
बंद.
आता हे एक मेडिकल कॉलेज म्हणजे 3 नंतर 3 पिढ्यानंतर कोणाला मिळालेला एक प्रकारचा वारस आहे. हे मेडिकल कॉलेज म्हणजे हिंगणघाटसाठी एक प्रकारचा वारसच आहे. त्यामुळे मी तुम्हाला विनंती करतो आहे संघर्ष समितीतर्फे की या लोकांच्या भावनाला कुठे ठेच पोचू नका आणि हे मेडिकल कॉलेज तुम्ही हिंगणघाटमध्येच द्या आणि या लोकांचा आशीर्वाद घ्या. धन्यवाद.